नमस्कार शेतकरी बांधवांनो, जय महाराष्ट्र. मी सोपान Lohare, Lohare आपल्या C S C G R माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये या ठिकाणी मी सर्वांचं स्वागत करतो. तर एक डिसेंबर दोन हजार चोवीसपासून या ठिकाणी आपल्याला रब्बी पिकासाठी या ठिकाणी ई पीक पाहणी करणे या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. तरी आता शेतकऱ्यांना गेली दोन वर्षापासून हे ई पीक पाहणी करावं लागत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आता या ठिकाणी ई पीक पाहणी करण्यासाठी जास्त अडथळा काही येत नसेल. तर आजपासून या ठिकाणी ई पीक पाहणीला सुरुवात झालेली आहे. आपल्या मोबाईलमध्ये जे काही गुगल प्ले असतं त्या गुगल प्लेवरती जाऊन या ठिकाणी आपल्याला ई पीक पाहणी असं या ठिकाणी टाकल्यानंतर व्हर्जन क्रमांक टू पॉईंट झिरो असं हे ई पीक पाहणीचं ॲप्लिकेशन या ठिकाणी आपल्याला ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर ज्या आणि समजा ज्या शेतकरी बांधवांना या ठिकाणी ॲप सापडत नाही किंवा त्यांना टायपिंग करा येत नाही, तर अशा शेतकरी बांधवासाठी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या डायरेक्ट ॲपची लिंक या ठिकाणी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. तिथून तुम्ही डायरेक्ट त्या लिंकवरती जाऊन त्याला टच केल्यानंतर डायरेक्ट प्ले स्टोअरवरती आल्यानंतर या ठिकाणी ई पीक पाहणीचं ॲप या ठिकाणी ऑटोमॅटिक ओपन होतं. ओपन झाल्यानंतर त्या ॲपला या ठिकाणी आपल्याला काही परमिशन द्याव्या लागतात, तर ते परमिशन या ठिकाणी द्यायचे आहेत आणि आपल्याला ॲपहून ई पीक पाहणी करायचं आहे. समजा जर आपण भविष्यामध्ये जर आपण ई पीक पाहणी नाही केलो तर आपण जे काय आता रब्बीचा विमा भरणं चालू झालेला आहे, पंधरा तारीख शेवट आहे, तर ते काही तुम्ही विमा भरलेला असता तर त्या विम्यामध्ये तुम्ही जर ई पीक पाहणी केला नसेल तर तुमचा जो काही नाफेडला आपण हरभरा विकतो तर त्याची नोंद आपल्या सातबाऱ्यावर होत नाही, आपला सातबारा कोरा दाखवला जाईल आणि आपल्या शेतामध्ये काहीच पीक म्हणजे पीक पेरलेले नसेल असं शासनाला या ठिकाणी गृहीत धरावं लागेल. अशा खूप सारे प्रश्न या ठिकाणी पुन्हा उद्भवतील किंवा त्याला काही मार्ग पण असतील की आपल्याला कसं नोंदवून करायचं, का करायचं ते. तर असे खूप सारे प्रॉब्लेम या ठिकाणी शेतकरी बांधवांसाठी येत चाललेले आहे. तरी शेतकरी बांधवांनी आता ॲप एकदम फास्ट या कंडिशनमध्ये सध्या चालू झालेलं आहे. तरी जास्तीत जास्त शेतकरी बांधवांनी आपली शेवटच्या दिवसाची वाट न बघता आत्तापासून जर आपण सुरुवात केलो तर या ठिकाणी शेवटच्या टप्प्यापर्यंत तुम्ही पोहोचू शकाल. त्याच्यामध्ये या ठिकाणी खूप सारे पुन्हा प्रॉब्लेम क्रिएट होत चालले, तर त्यामुळे जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी आत्ताच ई पीक पाहणी करायचं आहे. आणि शक्यतो ई पीक पाहणी ही दहा ते सायंकाळी या ठिकाणी चार पाचच्या आसमध्ये या ठिकाणी ई पीक पाहणी करत चला, कारण त्यावेळेसमध्ये सर्व्हर जे ॲपचं सर्व्हर आहे ई पीक पाहणी व्हर्जन टूचं, तर ते सर्व्हर त्या पिरियडमध्ये जास्त फास्ट या ठिकाणी कनेक्टिव्हिटी मिळते. त्यामुळे त्यावेळेस त्याची रेंज पण त्यावेळेस जास्त असल्यामुळे ते अति स्पीडनं या ठिकाणी काम करत असतं.
आणि या ठिकाणी आपण ई पीक पाहणी केल्यानंतर अशा काही शेतकऱ्यांच्या बांधवांचं काय आपल्याला निदर्शनास आलेलं आहे की ते ई पीक पाहणी करतात, परंतु ई पीक पाहणी केल्यानंतर जो आपल्या गावचा सर्वे असतो त्या सर्वेमध्ये ग्रीन येतं. ग्रीन आल्यानंतर या ठिकाणी आपण समजून जातो की ठीक आहे, आता माझी ई पीक पाहणी झालेली आहे, माझं खातेदारामध्ये नाव पण आलेलं आहे. परंतु तसं होत नसतं, कारण जोपर्यंत आपण आपल्या ई पीक पाहणी अपलोड करत नाही तोपर्यंत आपल्या सातबाऱ्यावरती ई पीक पाहणी झालेली नोंद ही होणार नाही. याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी. पुन्हा आपल्याला याचे परिणाम उद्भवावे लागतील, मग ते नाफेडला त्रास होईल, आपली त्याच्यानंतर आपला विमा मिळण्यामध्ये या ठिकाणी तकलीफ होऊन जाईल. असे खूप सारे प्रॉब्लेम या ठिकाणी क्रिएट होत चाललेले आहेत. तर शेतकऱ्यांनी बांधवांनी आपल्या लवकरात लवकर जाऊन या ठिकाणी आपली पीक पाहणी करून घ्या अशी आपणास विनंती करतो. आणि ज्या शेतकऱ्यांनी आतापर्यंत आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर त्या सर्व शेतकरी बांधवांसाठी आपण आपल्या यूट्यूब चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब करून ठेवा. आपण जे बनवलेले व्हिडिओ असतील ते पूर्ण शेतकरी बांधवासाठी असतात, विद्यार्थ्यासाठी असतात, शैक्षणिक असतात, GR असतील, शासनाची माहिती असतील, अशी पूर्ण या ठिकाणी माहिती आपल्या यूट्यूब चॅनलवरती सविस्तर देण्यात येते. तर याचा ई पीक पाहणी करायचा जो पूर्ण व्हिडिओ आहे तो या ठिकाणी प्ले स्टोअरवरती डाउनलोड करण्यापर्यंत ते आपलं सातबाऱ्यावरती नाव येईपर्यंतचा व्हिडिओ या ठिकाणी आपण लवकरच या ठिकाणी एक दोन दिवसामध्ये प्रसिद्ध करणार आहोत. तुर्तास या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.